नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सर्वांचा आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, यावर्षी काय होत आहे मग माहिती तुम्हाला? खास करून आपल्याला दक्षिण हिंदी महासागरात आपल्याला साधारणपणे या ठिकाणी आपल्याला कमी दाब क्षेत्र एकामागे एक तयार होत आहे. तर याच्या प्रमुख कारण आहे की दक्षिण भारत आणि श्रीलंकाच्या बऱ्याच भागात अजूनपर्यंत तापमानात नाही कमी झालेली आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी कमी दाब क्षेत्र वारंवार तयार होत आहे. तर यामुळे आपल्याला दक्षिण भारत आपल्या महाराष्ट्रातसुद्धा आपल्या दक्षिणवर्ती भागात पावसाची शक्यता पुन्हा बनत आहे. तर मित्रांनो, आपण बघूया आपण. तर साधारणपणे या ठिकाणी आपल्याला एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे आणि याच्यामुळे आपल्याला महाराष्ट्रात बऱ्यापैकी भागात आपल्याला वाऱ्यांची दिशा बदललेली आहे. तर बंगालच्या उपसागरात येणारे वारे आपल्याला महाराष्ट्रात बऱ्यापैकी भागात आपल्याला पाहायला मिळू शकते. तर त्याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या दिवसात आपल्याला महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकतात. तर कोल्हापूर, सोलापूर, नांदेड भागाला या ठिकाणीसुद्धा आपल्याला येणाऱ्या दिवसात पावसाची शक्यता बनणार आहे. आणि मुंबई, कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता आहे. तर आपण बघू शकतात रत्नागिरी, सातारा, पुणे, अहिल्यानगर, संभाजीनगरच्या काही भागातसुद्धा आपल्याला येणाऱ्या दिवसात आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे आपल्याला. तर वाशिम, नांदेड, चंद्रपूर, नागपूर, अमरावती या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पाऊस आपल्याला येणाऱ्या दिवसात आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर खास करून आपल्याला पुढील 2 दिवसात आपल्याला सोलापूर आणि कोल्हापूरच्या काही भागात आपल्याला हलक्याशी पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.